नमस्कार सर्व मैत्रिणींना. तर ह्या ठिकाणी आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ॲक्च्युली संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी स्वयंपाकाचं काम चालू आहे माझं. तर बघा, बऱ्याच ताईंना बघायचं होतं की माझं कशा पद्धतीने घरातलं रुटीन वगैरे असतं. तर आता आपलं दिवसभर आपले क्लासेस वगैरे झालेले आहेत. तर त्याच्यानंतर संध्याकाळच्या टायमाला ह्या टायमिंगमध्ये मी स्वयंपाक करते. तर बघू शकता, या ठिकाणी माझी मुलगी पण मला थोडीफार मदत करते. ॲक्च्युली आज आपली इथे सुट्टी होती, त्याच्यामुळं मग मी इथे काय केलं, मुलीला पण मदतीला घेतलं. थोडीफार करते, जास्त नाही. स्कूल असली तर नाही करू लागत. मुलाचं चालू असतं इकडून तिकडे, काय झालं, काय केलं, काय बनवलं, हे नको बनवू, ते बनव, म्हणजे चालू असतं. तर लहान मुलांचं कसं जे आवडतं ते त्यांना आपण करून दिलं तर जास्त आनंद होतं. त्यांच्या ना आवडीचं केलं तर मग ते तोंड फिरवतात, अशी गंमत आहे. तर या ठिकाणी थोडेसे त्यांना पापड, चिप्स वगैरे खायचे होते. तर म्हटलं चला त्यांना फ्राय करून देते मी. तर बघा, या पद्धतीने माझं घरातलं रुटीन असतं. शिलाईचं काम, मला ब्लाऊज तयार केलेलं आहे मी, त्याला लटकन पण मला लावायचे, ते पुढे दाखवते मी तुम्हाला. माझा स्वतःचा ब्लाऊज आहे. तर आता हा व्हिडिओ मी आधीच अपलोड करायला पाहिजे होता, परंतु वेळच नाही मिळाला म्हणून मी नंतर अपलोड करते, कारण खूप दिवसापासून बनवून ठेवलेला आहे, परंतु काही बनवलंच नाही. आता बऱ्याच ताई म्हणतात की शिलाई काम करताना तुम्हाला या ठिकाणी म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने ॲडजस्ट करता. तर मी स्वतःच या ठिकाणी सकाळी लवकर उठून काम आवरते, त्याच्यानंतर आपलं शिलाईचं काम करत असते. पुन्हा संध्याकाळी आपलं हे घरातलं स्वयंपाक वगैरे, भांडी वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आपल्या रात्रीचे मी शक्यतो कटिंगचे वगैरे काम करत बसते किंवा हुक लावणे या पद्धतीचे छोटे छोटे जे कामं असतात ना ते करते. आणि दिवसा मी शिलाईचंच काम करते, जेणेकरून काय होतं, कधी कधी बाय चान्स राहिलं तर मग मी या ठिकाणी काय करते, दिवसा कटिंगचं काम करते, नाहीतर शक्यतो रात्रीच्याच हे सर्व टोटल कामं करते. आता तर आपण पेपर पॅटर्न पण चालू केलेले आहेत. ओके, तर पेपर पॅटर्नसाठी सुद्धा ज्या ताईंना ऑर्डर करायचे असेल त्यांनी ऑर्डर करा. ऑनलाईन क्लासेससाठी तुमच्या टायमिंगनुसार तुम्हाला करायचे असतील तर त्या पद्धतीने पण तुम्हाला इथे क्लासेस हे अटेंड करता येतील. त्याच्यानंतर या ठिकाणी मी खिचडी भात टाकलेला आहे. नंतर खिचडी भात आता गॅसवरती शिजत आहे. त्याच्यानंतर मग मी इथे येऊन बसलेली आहे. तर मुलांचं चालू आहे चिप्स वगैरे खायचं, TV बघतायत. म्हटलं चला त्यांच्याबरोबर थोडा वेळ मी पण बसते. आता आमचं ह्या ठिकाणी जेवणाचं टायमिंग म्हणजे जेवायलाच बसायचं, त्याच्या आधी म्हटलं चला गेटला या ठिकाणी लॉक लावून घेते मी, कारण मग नंतर अजून कंटाळा येतो, तर मग नंतर निवांत बसता येतं. तर या ठिकाणी आता मी लॉक लावते. तर आमच्या शेजारची ताईंची मुलगी आहे छोटी, ती केव्हापासून आमच्याकडेच बसलेली होती, नंतर गेली. तर माझा मुलगा म्हणत होता की तुला चिप्स खायचे आहेत का, माझी मम्मी चिप्स बनवणार आहे. तर ती बरंच वेळ थांबली होती, परंतु माझं काम आवरलं नव्हतं, तर लेट थोडंसं झालंय. ती बाहेर फिरते बघा, ती म्हणजे शेतपावली करते बाहेर तिच्या नानीबरोबर. तर म्हटलं चला, तिला पण आवाज दिला, म्हटलं तुला चिप्स पाहिजेत ना, तर चिप्स देते तिला. मी म्हटलं तू व्हिडिओमध्ये दिसते, म्हटलं तू मला मारायला आली का, तर ती हसते. झाडूचं काहीतरी आहे बॅक साईडचं, ते घेऊन फिरते ती, बघू शकता. म्हटलं चल, तर ती आली, तिला थोडेसे चिप्स देते आणि तिला घरी पाठवते. नंतर मी पण लॉक लावून घेते, कारण मी पण मला थोडंसं अर्जंट काम आहे. ओके, तर ह्या पद्धतीने आता मी तिला चिप्स वगैरे देते. ती येते आमच्याकडे नेहमी, म्हणजे रोज रोज नाही येत, परंतु कधीतरी येते ती, बसते. मुलांचं चालू आहे कार्टून बघायचं वगैरे. लहान मुलं खूप छान असतात, या ठिकाणी बघू शकता. दीदी तिच्याशी बोलते, दीदीने कॅमेरा पकडलेला आहे या ठिकाणी. तर ती बोलते की तू व्हिडिओमध्ये दिसते, तिला खूप आनंद झाला आहे. आणि तिला तिखट चिप्स आहेत, म्हटलं खाणार का नाही ते विचारून घेते. तर ती हो बोलली, म्हटलं चला ठीक आहे तिला देते. त्याच्यानंतर एखादं पापड देते, जास्त खाते का नाही, त्यांचं जेवण झालेलं आहे, आमचं जेवण अजून झालेलं नाही आहे. तर म्हटलं चला जेवणाच्या आधी मी आज खिचडी भात चिप्स वगैरे हेच बनवलेलं आहे, दुसरं काहीही बनवलेलं नाही आहे, कारण आज मला खूप थकवा आलेला आहे. मी माझं ब्लाऊज पण शिवत होती, त्याच्यामुळे चला आता ती घरी जाते आणि मी आता या ठिकाणी ना लॉक लावून घेते गेटला, आणि त्याच्यानंतर पॅक करून बसते आणि जेवण करून मग नंतर माझं काम. तर या ठिकाणी बघा लॉक वगैरे लावून घेतलेलं आहे. आता इथे आम्ही जेवायला बसलेलो आहे, तर म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं लावते या ठिकाणी. मी कधीच TV बघत नाही, मला TV बघायला वेळच मिळत नाही. ज्यावेळेस मी जेवताना वगैरे त्यावेळेस थोडं 5-10 मिनिट बघते, नाही तर मी कधीच असं रिलॅक्स होऊन TV बघत नाही. तरी मुलांचं चालू आहे की माझं आवडीचं बघायचं, माझं आवडीचं बघायचं, म्हटलं बघा तसंही मला कामच आहे. तर या पद्धतीने या सगळ्यांनी जेवायला, तर आम्ही जेवायला बसलेले, चिप्स वगैरे घेतले, पापड घेतले. तर हे सगळं पापड, चिप्स, चकली वगैरे सगळं ते टोटल मी घरीच बनवलेले आहे. त्याच्यानंतर उडदाचे पापडसोबत तुम्ही कांदा, टमॅटो, कोथिंबीर ह्या पद्धतीने सेव बारीक करून ते पापडवरती ज्यांना खायचं ते पापडवरती टाकून खातात, नाहीतर मग असेच. आता त्याच्यानंतर माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता मी वरती आलेली आपल्या शिलाईच्या कामाच्या ठिकाणी, म्हणजे माझे वरचं स्पेशल एक रूम केलेलं आहे, तिथे आलेले आहे. तर मला या ठिकाणी ना छोटे छोटे असे लटकन तयार करायचे, जे आरीवर्क मच्छी असतात ना तसे.
ऑलरेडी आरीवर्क वगैरे मी करते, परंतु मी जास्त तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, वेळ मिळत नाही म्हणून मी दाखवत नाही. तर या ठिकाणी आता आपण हे लटकन वगैरे तयार करून घेणार आहोत. याचं फायनल लुक कसं दिसणार आहे ते मी थोडंसं तुम्हाला इथे मेन्शन करते, जेणेकरून तुम्ही पण लावू शकता. लेस कसं आहे आपण लावल्यानंतर ती लगेच थोड्या दिवसांनी त्याचा कलर हा डल होतो, म्हणून मग या ठिकाणी ना तुम्ही या पद्धतीने माझ्या पद्धतीने जर तयार करून लावले तर एकच नंबर क्वालिटी दिसते आणि ब्लाऊजला शाईन फिनिशिंग खूप सुंदर दिसते. तर जी पट्टी मी बॅक साईडला लावलेली ना त्याला आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. तर बघा थोडंसं लावण्यासाठी साधारणतः आपल्या याच्यामध्ये एखादा ब्लाऊज तयार होतो इतका वेळ आपल्या या ठिकाणी जातो. स्पीड असेल तर पटकन होतं, परंतु स्पीड कमी असेल तर अशा वेळेस थोडासा जास्त वेळ लागतो. तर इथे मी मोती वगैरे सगळं मी इथे होलसेल मार्केटमधूनच घेऊन येते, कारण मी एकदाच मटेरियल सर्व टोटल घेऊन येते त्याच्यानं. आणि हे मटेरियल होलसेलमध्ये आणलं की परवडतं. असं आपण सिंगल आणलं किरकोळ दुकानात शक्यतो आरीवर्कचं मटेरियल मिळतच नाही, ते आपल्याला प्रॉपर आरीवर्कचे ज्या ठिकाणी मटेरियल मिळतं तिथेच मिळतं. तिथे हलकी क्वालिटी, चांगली क्वालिटी सर्व प्रकारचं मिळतात, तर त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तुमच्या एरियामध्ये कुठे मिळत असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता आपण हे ओपन करून घेतोय, जितके पाहिजे तितके मी या ठिकाणी काढून घेते आणि इथे आपल्याला पटापट हे लावून घ्यायचे आहेत. शक्यतो हे मोती आहे ना डिशमध्ये घ्यायचे. आता इथे मी हे हुकचा डब्बा आहे ते झाकणमध्येच इथे घेतलेले आहेत आणि आता इथे आपण एक एक मोती हे लावायला सुरुवात करणार आहोत. फायनल लुक मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे कशा पद्धतीने दिसणार आहे ते. तर साधारणतः आपल्याला एक एक मोती हे शिवून घ्यायचे आहेत. फायनल ओके, दोन प्रकारचे घेतलेले आहेत, कलर कॉम्बिनेशन आपण त्याचमध्ये घेतलेले. प्रॉपर असं एखाद्या फॅब्रिकनुसार आपल्याला लटकन हे मिळून जातात, परंतु बाकीचे मिळत नाही. तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही घ्यायला जाता प्रॉपर पाहिजे असेल तर तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे घेऊन जाऊ शकता, किंवा कॉन्ट्रास्टमध्ये लावायचं असेल तर तुमची साडी कॉन्ट्रास्टमध्ये ती घेऊन जायची आणि त्याच्यानुसार तुम्ही ब्लाऊजमध्ये ह्या पद्धतीचे डिझाईन डेकोरेट करू शकता, खूप सुंदर दिसतात. तर इथे मी एक एक ह्या पद्धतीने लावून घेते. तर आता इथे ना मी कस्टमरचे पण ब्लाऊज शिवलेले आहे, त्याच्यानंतर फायनल नंतर मी माझा ब्लाऊज शिवलेला आहे आणि याचा फोटोसुद्धा मी शेअर केला होता, परंतु तो मी फक्त व्हॉट्सअपवरती शेअर केलेला होता, मी अजून चॅनलवरती केलेला नाही आहे. तर तो मी पाठवणारच आहे कशा पद्धतीने झालेला आहे तो.
बऱ्याच मैत्रिणींना विचारलेलं आहे ना, हा ब्लाऊज मी तुम्ही बघू शकता त्याची स्लीव जी आहे ती पफमध्ये घेतलेली चुन्या चुन्यांची, ती आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. आणि 3 प्रिन्सेसमध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे. Princess cut, 3 princess, 4 tucks ह्या पद्धतीने मी ब्लाऊज माझे स्वतःचे शिवत असते. शोल्डर टू वेस्ट डाट हे पण ब्लाऊज खूप सुंदर बसतात. तर कटोरी शक्यतो कमी शिवते मी आणि बाकीचं प्रिन्सेस कट 3 प्रिन्सेसमध्ये ब्लाऊज शिवत असते. आता या ठिकाणी मी डिश आणलेली, ते झाकणमध्ये घ्यायला थोडंसं अवघड पडतंय. तर डिशमध्ये मी आता हे मोती काढते आणि त्याच्यानंतर मग घेते. डायरेक्ट जे पूर्ण माळ आणलेली ना त्याच्यामध्ये सुई टाकून जेवढे मोती पाहिजेत एकसारखे 5-5 मोती घेतले आणि एक मोठा मोती घेतलेला आहे. या पद्धतीने कॉम्बिनेशन करून मी या ठिकाणी म्हणजे एकसारखं घ्यायचं आहे. तुम्ही 4 घेऊ शकता, 3 घेऊ शकता या पद्धतीने, किंवा मोठाच मोती या ठिकाणी तुम्ही लावू शकता. तर हे मोती खूप काळजीपूर्वक शिवावे लागतात. जेवढे आपण घेतले त्याच्यातून पुन्हा आपल्याला रिटर्न जाऊन ह्या पद्धतीने टीचिंग करावं लागतं, म्हणजे डबलचा वेळ या ठिकाणी आपला जात असतो. त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक आरी वर्क पण करणं खूप सोपं नाही आहे. त्याच्यामध्ये वेळ, टाईम वगैरे द्यावा लागतो, फिनिशिंग देणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या पद्धतीचं काम आता मी पूर्ण करून घेते. फायनल आपलं ब्लाऊजचं लुक मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तयार होणार आहे. फायनली या ठिकाणी आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी सकाळी शूट करते, रात्री बाकीचं केलं नव्हतं. या पद्धतीने फायनल लुक दाखवते. तर मी कशा पद्धतीने ही लटकन तयार केले बघा. हे बघा, ह्या पद्धतीने आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता मी घातल्यानंतर कसा दिसतो त्याचा फोटो पण मी शेअर करते तुम्हाला ह्या ठिकाणी. आणि हा ब्लाऊजचा फोटो मी व्हॉट्सअपला शेअर केल्यानंतर आहे ना आपल्या बिझनेस व्हॉट्सअपवरती पण केलेला आणि असं नॉर्मल माझ्या व्हॉट्सअपवरती पण. आता कारण बऱ्यापैकी भरपूर सारे आपले क्लासेससाठी ॲडमिशन असतात ना, मग सर्व ताईंना माझे नंबर ऑलरेडी माहितीच आहेत. तर त्या ताई खूप विचारत होत्या, ताई कशी, तर आपण ही स्लीव्ज आहे ना क्लासेसमध्ये पण शिकणार आहोत. तर असे ट्रेंडिंग स्लीव्ज वगैरे तुम्हाला मी शिकवत असते, तर नक्कीच तुम्ही आपल्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. Silai course या चॅनलवरती आपले कटिंग टीचिंगचे व्हिडिओ पण असतात, तर तुम्ही त्या चॅनलला पण भेट द्या. आणि हे ब्लॉगचं आहे आपलं. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर मी इथे म्हणजे बऱ्याच मैत्रिणी मला विचारतात, ताई डेली रुटीन टाका, डेली रुटीन टाका, तुम्ही कसे काम करता, काय करता. तर म्हटलं चला फायनली तुमच्यासाठी मी ब्लॉग ॲक्च्युली वेळ मिळत नाही म्हणून मी इथे या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करते, कारण शूट करायला पण तेवढाच आपल्याला खूप धावपळ करावी लागते. व्हिडिओ बनवून टाकणं म्हणजे सोपं नाहीये.
ते बनवायला पण आपलं जे मोबाईलचं सेटिंग असतं ते इकडे तिकडे हलवा, उचला, इथे ठेवा, तिथे ठेवा, जिथे आपण दाखवत असते तिथे दाखवा, तिथे सेट करा, खूप काही करावं लागतं याच्यामध्ये. आणि बऱ्यापैकी एकटीला हँडल करायचं म्हटल्यावर जास्त मुश्किल होतं. म्हणून मग या ठिकाणी जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे आपण इथे हातातला बॉर्डर घ्यायची होती ती बॅक साईडला केली आणि या ठिकाणी पफ स्लीव्ज घेतलेली आहे. म्हणजे खूप सुंदर त्याचा लुक येतो. ओके, तर तुम्ही सुद्धा सेम ह्या पद्धतीचा ब्लाऊज शिवू शकता. चला मी तुम्हाला इथे फोटो शेअर करून देते, कारण सर्व ताई आपलं साडी कशी दिसणार आहे, ब्लाऊज कसा दिसणार आहे त्याचा लुक बघण्यासाठी वेट करतायत. आणि तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन सुद्धा क्लिक करा, येणारे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. त्याच्यानंतर आता माझ्या मुलीचा ड्रेस शिवणार आहे मी वन पीस. तर असा ड्रेस मी माझा पण शिवलेला आहे, आता तिचा पण शिवते. तर तिचा पण लुक कसा दिसतो ते मी तुम्हाला इथे आमचं दोघी मायकलींचं इथे फोटो शेअर करते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इथे लुक हा फायनल कशा पद्धतीने दिसणार आहे ते तुम्हाला इथे बघू शकता. चला सर्व ताईंना बाय बाय.